पाऊस 15 दिवसापासून गेलेला आहे आणि त्याच्यात भर म्हणून ही लाईटची समस्या. 6 तासामध्ये फक्त जास्तीत जास्त 2 तास किंवा 3 तास लाईट येते.
एक महिन्यापासून शेतकऱ्यांना लाईट व्यवस्थित मिळत नाही. शेतकऱ्याने शेती करावी की नाही हा मोठा दृष्टिकोन शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले.
मी राजू भगवान साळुंके, उपसरपंच बिडगाव. आमच्या परिसरात मी एक उपसरपंच पण आहे, पण शेतकरी पण आहे. पाऊस 15 दिवसापासून गेलेला आहे आणि त्याच्यात भर म्हणून ही लाईटची समस्या. 2-2 एकरसुद्धा 15-15 दिवसामध्ये भरलं जात नाही. 6 तासामध्ये फक्त जास्तीत जास्त 2 तास किंवा 3 तास लाईट येते. त्याच्यात शेतकरी काय करीन? त्याच्यात रात्रीतून लाईट, रात्री बेरात्री शेतकऱ्यांना जावं लागतं. तर वीज मंडळाने काहीतरी करावं हे आमची अपेक्षा आहे.
मी एकनाथ गोकुळ पाटील, तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस. आमच्या परिसरात म्हणजे धानोरा परिसरमध्ये पूर्ण पूर्ण लाईट शेतकऱ्यांना खूपच त्रास होतो आहे आणि त्या दृष्टिकोनाने की आज एक महिन्यापासून शेतकऱ्यांना लाईट व्यवस्थित मिळत नाही आणि 15 दिवसापासून पाऊस गायब असल्यामुळे त्या आमच्या एरियामध्ये केळी पीक आहे आणि या असे अनेक म्हणजे फळपिकं आहेत, यांना पाण्याची गरज असते. या पाण्याची गरज असल्यामुळे त्यांना भरलं जात नाही आणि पुढे म्हणजे शेतकऱ्याने शेती करावी की नाही हा मोठा दृष्टिकोन शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. आणि वीज मंडळ हे आम्हाला काही सहकार्य न करता, आम्ही साहेबांशी सुद्धा बोललो, वीज मंडळाने आम्हाला काही सहकार्य न केलं आणि फक्त सांगून देता, हो इथे फाल्ट आहे, तिथे फाल्ट आहे, एवढंच सांगता. त्यामुळे वीज मंडळाचे दखल घ्यावी वरची पातळीवर, ही मी अपेक्षा करतो.
पाटील, बिडगाव आदर्श पुरस्कार तंटामुक्ती अध्यक्ष. भरपूर दिवस झाले आमच्या गावाला लाईटच नाही आहे आणि आम्ही जेव्हा शेतामध्ये जातो, मजूर घेऊन जातो, ज्यावेळेस आम्ही बटन दाबतो त्यावेळेस आम्हाला मजुराला सुद्धा पाणी नाही, तर पिकांना आम्ही पाणी कुठून देऊ? तर एवढा आमच्यावर देवाचं संकट आहे, त्याच्यावर आता तुम्ही लाईटचं संकट येते, तर प्रशासनाने कुठेतरी लक्ष घालून आमची समस्या सोडावं, हीच आमची सर्व गावकऱ्यांची आणि शेतकऱ्यांची विनंती आहे.
जर विषय केला, हा विद्युत विभागाचा विषय, बरोबर. बाकीचे जर आपण विचार केला गावातले विषय, तर म्हणजे हा तर पूर्ण परिसराचा विषय आहे.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले.